आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जन्मदिनाच्या दिवशी पोस्टाच्या तिकिटावर आमदार विक्रम पाचपुते झळकले, तर भारतीय डाक विभागामार्फत विमा व माय स्टॅम्प ही संकल्पना आली समोर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे युवा आमदार यांनी 2 जुलैला असलेला आपला जन्मदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला. बुके व भेटवस्तू न स्वीकारता फक्त झाडे स्वीकारून जवळपास 5000 झाडे शाळांना त्यांनी वाटले आहेत. याचबरोबर भारतीय डाक विभागामार्फत कॅम्प घेऊन नागरिकांना विमा उतरवण्यास प्रवृत्त केला आहे. तसेच आमदार विक्रम पाचपुते यांनी प्रयत्नपूर्वक पत्र व्यवहार करणं, पत्र लिखाण करणं आणि तो वाढावा यासाठी प्रयत्न केला आहेत. आता डाक विभागाच्या तिकिटावर आमदार विक्रम पाचपुते झळकलं असल्यानं श्रीगोंदा तालुक्यास हे भूषण वाटत आहे. आमदार विक्रम पाचपुते यांच्या जन्मदिनाच्या दिवशीच या तिकिटाचं अनावरण या ठिकाणी करण्यात आलं. आपले पोस्टामध्ये खाते असेल तर 500 रुपयामध्ये विमा उतरविला जातो. ही पॉलिसी शेतकरी व नागरिकांच्या हिताची असल्यानं पोस्टाकडून सांगितले जात आहे. यामुळे प्रत्येक नागरिकांनी पोस्टाकडून आपला विमा उतरून घ्यावा असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. या प्रसंगी Daksh Times24ला बोलताना सागर कलगुंडे म्हणाले,
नमस्कार, मी Sagar Gorakh Kalgunde, post master, Kashti post office.
सन्माननीय आमदार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं
आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे विद्यमान आमदार विकीदादा पाचपुते यांच्या सहकार्यातून श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी म्हणजे ज्या काही दिंड्या जात होत्या त्या संदर्भात त्या दिंडीतील प्रत्येक वारकऱ्याला संरक्षण मिळावं म्हणून त्या आम्ही त्यांच्याकडे भारतीय टपाल विभागामार्फत ज्या इन्शुरन्स स्कीम राबवल्या जातात त्या संदर्भात माहिती दिली होती आणि त्या माध्यमातून दादांनी सांगितलं की बुवा आपल्या श्रीगोंदा तालुक्यातून ज्या काही दिंड्या जाणार आहेत तर त्या प्रत्येक दिंडीतील वारकऱ्याचं विमा संरक्षण हे दिलं जावं आणि त्याच हेतूने दिनांक 15 तारखेपासून आम्ही सुरुवातीला माऊली मंदिर कोळगाव इथून ह्या कॅम्पेनची सुरुवात केली आणि आतापर्यंत जवळजवळ त्यावेळेस 150 लोकांचे विमे उतरवले होते आणि आज जवळपास 15 ते 20 लोकांनी आतापर्यंत उघडलेले आहेत आणि काष्टीमध्ये अजून एक 100 लोकांनी 100 लोक वेटिंगमध्ये आहेत ज्यांना विमा उतरवायचा आहे.
नगर तालुक्यातील फाळकेनगर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन सन्माननीय विठ्ठलराव शेमटे, गावचे सरपंच सन्माननीय किरणराव शेमटे, चेअरमन सन्माननीय बाळासाहेब शेमटे, पांडुरंगरावजी शेमटे, गोपीनाथजी शेमटे यांच्या सर्व मान्यवरांचा पाचपुते परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. अभिष्ट चिंतन.
तर भारतीय टपाल विभागाला ही जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले माननीय आमदार विकीदादा पाचपुते यांचं मी भारतीय टपाल विभागाच्या मार्फत जाहीर आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भारतीय टपाल विभागामार्फत राबवली जाणारी अजून एक स्कीम आहे जी 2015 साली चालू झाली होती. त्यामध्ये भारतीय टपाल विभागामार्फत ज्याप्रमाणे भारतीय टपाल विभागाचे तिकिटावरती सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज असतील, इंदिरा गांधी असतील, महात्मा गांधी असतील, त्यानंतर आपले सुभाषचंद्र बोस असतील यांचे तिकिटाचे स्टॅम्प मिळायचे. त्या प्रकारे 2015 साली भारतीय टपाल विभागाने माय स्टॅम्प ही नवीन कन्सेप्ट तयार केली आणि त्या माध्यमातून आपण आपल्या ज्या सामाजिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील किंवा शैक्षणिक क्षेत्रातील ज्या काही व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना माय स्टॅम्प बनवला जातो. आपण तो माय स्टॅम्प गिफ्ट म्हणून देतो. तर अहिल्यानगरमधील सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं आतापर्यंत अहमदनगर जिल्ह्यातील स्वर्गीय माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री दिलीपजी गांधी यांना माय स्टॅम्प देण्यात आला होता. त्याचबरोबर आपले सर्वांचे आदर्श राळेगण सिद्धी येथील पद्मभूषण पद्मश्री श्री अण्णा हजारे यांना सुद्धा माय स्टॅम्प देण्यात आला. त्याचप्रमाणे अहिल्यानगर दक्षिणचे विद्यमान खासदार निलेशजी लंके यांनी कोरोना काळामध्ये केलेल्या कार्याबद्दल त्यांनाही सन्मानित करण्यात आलं होतं. आणि आत्ताच मागील 5-6 महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष माननीय श्री रामजी शिंदे साहेब यांना सुद्धा सन्मानित करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर आपले विद्यमान आमदार विकीदादा पाचपुते यांनाही आज माय स्टॅम्प देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे IPS Vishwas Nangare Patil, doctor Tatyarao Lahane यांना सुद्धा, त्याचप्रमाणे रतन टाटा यांना सुद्धा या तिकिटाने सन्मानित करण्यात आलेलं आहे.
आमदार विक्रम पाचपुते यांनी Daksh Times24 बोलताना आपली संकल्पना मांडली.
भारतीय डाकच्या वतीने सुरू केलेला हा एक उपक्रम आहे. त्या इंडियन पोस्टच्या माध्यमातून ज्याला कोणाला आपल्या तिकिटावरती फोटो पाहिजे असा आपण करू शकतो. आपला बायोडेटा द्यायचा, त्याला जर अप्रुव्हल आलं तर नक्कीच येणाऱ्या जे काही तिकीट आहेत त्याच्यावरती आपला फोटो छापून येतो. तर ह्या इनिशिएटिव्हला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातनं पोस्ट विभागाने संपर्क केला होता. आपण आपली सगळी माहिती, माझी सगळी माहिती कार्यकर्त्यांनी दिली, योगायोगाने ती अप्रूव्ह झाली आणि आता तिकीटसुद्धा जारी झालेलं आहे. तर मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलं, आपण हे तिकीट घ्या, कारण आता तिकीट म्हणजे काय म्हणणार, पत्र संस्कृती आता थोडी थोडी कमी होत चाललेली आहे, तर त्याला थोडंसं प्रोत्साहन झालं पाहिजे. तर हा एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. माझ्यासारख्या सर्वच लोकप्रतिनिधींनी असं इनिशिएटिव्ह घ्यावं ज्याच्यामुळे पोस्टाला कुठेतरी परत एकदा चालना मिळू शकेल. कॅम्प त्या दृष्टिकोनात होता की बाबा पोस्टाविषयी अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. वेळेनुसार मी कायम सांगत असतो की आपल्याला काळानुसार बदलावं लागतं. जर आपण काळानुसार बदललं नाही तर काळ आपल्याला बदलून निघून जातो. तर पोस्टाने बदलायचं ठरवलेलं आहे आणि हा बदल नक्कीच पोस्टाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. त्यामुळे कॅम्पचाही उद्दिष्ट तोच होता की जनतेमध्ये जनजागृती व्हावी. अलीकडे फोन, मोबाईल्स म्हणा, इंटरनेट याच्यामुळे सगळं सोपं झालेलं आहे, कम्युनिकेशन सोपं झालं आहे, पण पूर्वी पोस्ट सोडून दुसरं काही कम्युनिकेशन नव्हतं.
आमदार विक्रम पाचपुते यांनी राबवलेल्या विविध संकल्पनांमुळे उपक्रमशील आमदार म्हणून आमदार विक्रम पाचपुते यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.